BULDANA SAMACHARमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रतिनिधी वैशाली पाटील. इकबाल चौक, बुलढाणा येथे अतिक्रमण हटविण्यात आले. बुलढाणा शहरातील इकबाल चौक येथे नगरपालिकेच्या पथकाकडून अतिक्रमण हटविण्याची धडाकेबाज कारवाई करण्यात आली. रस्त्यावर आणि सार्वजनिक जागेवर करण्यात आलेल्या अतिक्रमणामुळे नागरिकांना होणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी ही कारवाई करण्यात आली. ही कारवाई जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशावरून नगरपालिकाने केली. नगरपालिकेचे मुख्य अधिकारी गणेश पांडे सर, बुलढाणा शहर पोलीस स्टेशन ठाणेदार नरेंद्र ठाकरे साहेब, सॅनिटरी इन्स्पेक्टर सुनील बेडवाल, पोलीस कर्मचारी व नगरपालिकाचे कर्मचारी उपस्थित असते. यांचे उपस्थित अतिक्रमणची कारवाई शांततेत पार पडली. यावेळी बेकायदेशीर बांधकामे आणि दुकानांचे साहित्य हटविण्यात आले. नागरिकांनी सार्वजनिक जागेवर अतिक्रमण करू नये असे आवाहनही प्रशासनाकडून करण्यात आले आहे. अशा कारवायांमुळे सार्वजनिक जागा मोकळ्या राहण्यास मदत होईल. मुख्याधिकारी साहेबांनी बुलढाणा समाचारचे कॅमेरा समोर प्रतिक्रिया व्यक्त केली. दुकानदार व अतिक्रमणधारकांनी पोलीस प्रशासन व नगरपालिकाला कॉपरेट केले.
जामा मस्जिदच्या समोरील ही जी जागा आहे, नजूलची जागा आहे आणि माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार संपूर्ण पोलीस बंदोबस्तामध्ये हे अतिक्रमण इकबाल चौकामधील काढण्याची कार्यवाही नगर परिषदेद्वारे सुरू करण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता की मस्जिदच्या समोरील हा जो पूर्ण चौक आहे हा अतिशय अरुंद या ठिकाणी झालेला आहे. कारंजा चौकापासून स्मशानभूमीपर्यंत ज्यावेळेस हा 9 मीटरचा रस्ता आहे, आता लक्षात घेतलं तर तो 3 मीटरही दिसत नाही. असं दोन्ही साईडनं त्याला अरुंद करून आणि लोट गाड्या असतील, हातगाड्या आणि पार्किंगचे इतर वाहनं या रस्त्यावर उभे करून देण्यात आलेले असतात. हा पूर्ण परिसर आज आम्ही पोलीस बंदोबस्तामध्ये इथं मोकळा करत आहोत आणि त्याला लगेच कंपाऊंड पण करण्यात येत आहे. अशाच प्रकारचं शहरातील इतर ठिकाणचं जे अतिक्रमण आहे, कलेक्टर चौक असेल, SP ऑफिसच्या समोरील असेल, जयस्तंभ चौक, बाजाराच्या दिवशी पण खूप प्रमाणात त्या हातगाड्या बाहेर येतात. हे सर्व अतिक्रमण नगर परिषदेद्वारे पोलिसांच्या सहकार्याने इथून पुढे ही कार्यवाही कंटिन्यू सुरू आहे. नजूलची जागा आहे आणि माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशान्वये हे अतिक्रमण काढण्यात येत आहे.